हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या दहा जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणून या पौर्णिमेला वेदव्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. गुरुग्रहांची शुभ प्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्यामुळे कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. तर यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपौर्णिमा हा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्यामुळे या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करावी, गुरूंची पूजा करावी, कारण आपल्यावर गुरूंचा वरदहस्त असणं हे खूप महत्वाचं. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, गुरूंमुळे प्रगतीचे मार्ग खुले होतात, त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरूंचा आशीर्वाद असणं हे खूप महत्वाचं असतं. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरूंची सेवाही करायची असते. आपले गुरु कोण आहेत तर आपले आई वडील किंवा ज्यांच्याकडनं आपल्याला दीक्षा प्राप्त झालेली आहे तर ते आपले गुरु असतात. आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर या दिवशी आपल्याला स्वामींची विधिवत पूजा करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. स्वामींपुढे एक तुपाचा दिवा लावा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यांना चाफ्याची फुलं ही अत्यंत प्रिय आहे, तर चाफ्याची पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच जी काही सेवा आपल्याला होईल तर ती सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रात काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान, त्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. कितीही अशक्य असणारी गोष्ट ही शक्य होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन जीवनातील सर्व शत्रू संपून जातील. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्हाला बारा वाजण्याच्या आत या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्या पानाचा आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे कोणते शुभफळ आपल्याला प्राप्त होतं तर पहा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो, पण प्रत्येक वेळेला आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतेच असं नाही. आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आपली अडकलेली कामं पूर्ण व्हावीत यासाठी आपल्याला हा उपाय गुरुपौर्णिमेला करायचा आहे. जर आपण हा उपाय केला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होईल आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो, प्रबळ असतो, तर त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी जास्त परिश्रम सुद्धा घ्यावे लागत नाहीत. आणि म्हणूनच आपण हा जर उपाय केला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होऊन आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, पैसा हा घरातनं किंवा तुमच्या हातातनं कोणत्या ना कोणत्या कारणाने पुन्हा निघून जात असेल तरी हा तुम्ही उपाय करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील, तर यासारख्या सर्व समस्या सुद्धा या उपायाने दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात तर ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. तर या झाडांमध्ये एक देवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे उंबराचं झाड, ज्याला औदुंबराचा वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही करून पहा, याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेला म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा दोन अगरबत्त्या तुम्ही घेतल्या तरीही चालतील आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे औदुंबर वृक्षाजवळ. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या दोन अगरबत्त्या किंवा तिथे दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि या वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला आपला उजवा हात या वृक्षाला लावून आपल्या मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे. आपलं मस्तक या झाडाला टेकवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या झाडाची तीन पानं तोडायची आहेत. जर खाली गळून पडलेली पानं असतील तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत आणि नसतील तर क्षमा याचना वृक्षाची करून तुम्हाला या वृक्षाची पानं तुम्ही कशासाठी घेत आहात असं तुम्हाला दत्तगुरूंना स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर या झाडाची तीन पानं जी आहेत तर ती तुम्हाला तोडून घ्यायची आहेत. सोबतच या झाडाची एक छोटीशी काडी सुद्धा तुम्ही घ्यायची आहे. ही तीन पानं तुम्हाला घरी आणायची आहेत आणि स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका वाटीमध्ये थोडंसं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पानं टाकून त्या कुंकवाची तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या आधी देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर या झाडाची जी काडी आपण घेतलेली आहे तर त्या काडीने तुम्हाला या तीन पानांवरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. तिन्ही पानांवरती तुमची एकच इच्छा तुम्हाला लिहायची आहे, वेगवेगळी इच्छा लिहायची नाही. मग तुमची इच्छा असेल नोकरी प्राप्तीबद्दल, धनप्राप्ती असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल तर जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या तीन पानांवरती लिहायची आहे आणि त्यानंतर ती तिन्ही पानं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या पुढे ठेवायची आहेत. त्यानंतर या तिन्ही पानांना हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही तिन्ही पानं तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये एकावर एक ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही तीन पानं तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहेत आणि ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळेला पुरुष सुक्तांचं पठण करायचं आहे, एक वेळेला तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि ही पोटली तिथेच तुम्हाला दिवसभर ठेवायची आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर ती पोटली आपल्या देवघरामधनं उचलायची आहे आणि या झाडाची पूजा म्हणजे आपण जे पान आणलं होतं तर त्या झाडापाशी तुम्हाला ती पोटली घेऊन जायची आहे आणि तिथे झाडाच्या मुळाजवळ एक खड्डा करून तुम्हाला ती पोटली तिथे दाबून टाकायची आहे किंवा तुम्ही या झाडाला एखाद्या झाड फांदीला सुद्धा ही पोटली बांधू शकता. जे तुम्हाला करणं शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. साक्षात दत्त निवास असलेलं, स्वामी निवास असलेलं हे पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची म्हणजेच उंबराच्या झाडाची ख्याती आहे. हे उंबराचं झाड जे आहे तर ते एकवीस गुणांनी परिपूर्ण आहे आणि या वृक्षाखालीच सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. गुरुपौर्णिमेला या झाडाचं पूजन भक्तीने जर आपण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि या झाडाचं दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. तसेच या झाडाला प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्याला अपत्य प्राप्ती होते, वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. तसेच पानाच्या संबंधित आपण जर उपाय केला तर धनधान्य, संपत्ती, आरोग्य आणि सर्व प्रकारचं ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं.
सद्गुरू दत्तगुरूंचा, स्वामींचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो, त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला गुरुपौर्णिमेला म्हणजे उद्या करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.